शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. कांद्याचे भाव या ठिकाणी वाढणार का, कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. कांदा पुन्हा ग्राहकांना रडवण्याच्या तयारीत आहे का, दरवाढ होणार का, त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर काय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कळकळीची विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी असणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा होणार. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. स्क्रीन शकता, कांदा पुन्हा ग्राहकांना रडवण्याच्या तयारीत, दरवाढ होणार का? कांद्याचे दर क्विंटलला बेचाळीसशे बावन्न रुपयावर गेले आहे, त्यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा कांद्याच्या ग्राहकांना रडवण्याच्या तयारीत दिसत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाव नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. निवडणूक काळात काही अटी शर्तीवर ती बंदी उठवली होती. मात्र गेल्या दोन आठवड्यात कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. बाजारपेठेत दोन आठवड्यात कांद्याचे भाव तीस ते पन्नास टक्क्यांनी वाढले आहेत. आगामी बकरी ईदपूर्वी भारतीय बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढली आहे. गेल्या काही आठवड्यात कांद्याची आवक कमी झाल्याने आणि बकरी ईदच्या काळात वाढलेली मागणीमुळे दरवाढ अपेक्षित आहे. मात्र सरकार लवकरच कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्याची महत्त्वाची पावले उचलू शकते असा विचार करून व्यापारी कांद्याची साठवण करत असलेले असल्याचं बोलले जात आहे. पाचशे ते सहाशे रुपयाची कांद्याच्या भावात वाढ बघायला भेटली येत्या सात आठ दिवसामध्ये. त्यामुळे कांदा खरेदी दर या ठिकाणी ठरवण्याचे अधिकार नाफेडऐवजी डोकाला या ठिकाणी मिळाले आहे, म्हणजेच ग्राहक संरक्षण ग्राहक वि वाणिज्य विभागाकडे या ठिकाणी मिळाले आहे. आणि चालू आठवड्यातील एकवीसशे रुपये प्रति क्विंटल दर ठरवला नाफेडने, न एन सी एन सी एफने डोकाने. मात्र बाजारभावापेक्षा हा दर किमान पाचशे ते सहाशे रुपयांनी कमी असल्याने शेतकऱ्यांनी नाफेड व N C F N C C एफच्या खरेदीकडे पाठ फिरवली आहे. मात्र पुढील आठवड्यात या दरात वाढ होण्याची शक्यता नाफेडच्या संचालकांनी व्यक्त केली आहे. नाफेड खरेदी केंद्रावर बाजारभावाप्रमाणेच कांद्याचे वाढीव भाव मिळावेत आणि पूर्वीप्रमाणेच हे भाव रोज ठरावेत यासाठी या ठिकाणी बघितलं केंद्र सरकारकडे पत्रव्यवहार केला असून याआधी lasalgaon आणि पिंपळगाव बसवंत येथील तीन दिवसाच्या बाजारभावाची सरासरी काढून नाफेड कांदा खरेदीचे दर ठरवत असे. मात्र आता हे अधिकार केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाकडे गेल्याने संपूर्ण राज्यातील बाजार समितीतील दराचा आढावा घेऊन भाव ठरवले जात आहेत, केदा अय्यर संचालक नाफेड यांचं म्हणणं आहे. आज तुमचं काय वैयक्तिक मत आहे नक्कीच मांडा. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक तुम्ही केलाच नाही. व्हिडिओ आपण जेव्हा.